या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आज अनेकांना आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. अशातच सर्वांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याची आणि काळजी घेण्याची गरज आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून गोंदिया येथील 2017मध्ये काही युवक आणि युवतींनी मिळून एक दिन सायकल के नामचा स्लोगन देत सायकलिंग संडे ग्रुपची स्थापना केली. आज या सायकलिंग संडे ग्रुपला 300 आठवडे पूर्ण झाल्यामुळे गोंदिया जिल्ह्यात नागरिकांना एक सामाजिक संदेश देत गोंदिया शहरात सायकलिंगने भ्रमण करत आपल्या आरोग्याविषयी जनजागृती करण्याचं काम या सायकलिंग संडे ग्रुपनं केलं आहे. या ग्रुपला 300 आठवडे पूर्ण झाल्यानं गोंदिया वाशी यांनी या सायकलिंग संडे ग्रुपचं स्वागत केलंय. तर या सायकलिंग ग्रुपमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. तर आज मोठ्या प्रमाणात आरोग्यविषयक समस्या नागरिकांना होत असतात आणि अशातच आपल्या शारीरिक दुरुस्ती आणि आरोग्याविषयी सगळ्यांनी सजग राहण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी नागरिकांना सकाळी फिरणे, व्यायाम करणे अशा अनेक गोष्टी आपल्या कामाच्या व्यस्ततेमुळे जमत नाही. तर अशा नागरिकांसाठी गोंदिया जिल्ह्यात काही युवक युवती एक दिन सायकल के नाम हा उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमाला सायकलिंग संडे ग्रुप असं नाव देण्यात आलंय व ग्रुपद्वारे दर रविवारी सायकलिंग करत असून 20 ते 25 किलोमीटर सायकलिंग करून आपले आरोग्य कसे सुदृढ राहील याकरिता 2017 पासून हा ग्रुप कार्यरत आहे. या ग्रुपमध्ये आज अनेक बालकांपासून वयोवृद्धांपर्यंत भाग घेत असून आरोग्यविषयी संदेश आणि शारीरिक सुदृढ राहण्याचा एक मार्ग या ग्रुपद्वारा गेल्या अनेक वर्षांपासून देण्यात येत आहे. छोट्याशा स्वरूपात सुरू झालेला हा ग्रुप मोठ्या स्वरूपामध्ये गोंदियात कार्यरत आहे. आज या सायकलिंग संडे ग्रुपला निरंतर रविवारच्या दिवशी सायकल चालवून 300 आठवडे पूर्ण झाल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी या सायकलिंग संडे ग्रुपचं अभिनंदन केलंय व या सायकलिंग ग्रुपमध्ये सायकल चालवत सहभागी सुद्धा झाले आहेत. या ग्रुपद्वारा आवाहन करण्यात आले की आपलं शरीर सुदृढ राहण्यासाठी सायकलचा वापर आठवड्यातून एक दिवस तरी करावा, जेणेकरून आपल्या कामाच्या व्यस्ततेतून शारीरिक सुदृढ राहण्यासाठी फार मोलाची मदत होईल.
साइकिलिंग संडे को आज पूरे 300 हफ्ते पूरे हो चुके हैं. 2017 में ये कैंपेन शुरू हुआ था पर्यावरण बचाने के लिए और सेहत को अच्छी रखने के लिए. हम गोंदियावासी और भारतवासियों से अपील करेंगे कि ज़्यादा से ज़्यादा साइकिल का उपयोग करें ताकि पर्यावरण को हम बचा सकें. और हमारे ग्रुप में काफ़ी सारे लोग हैं जो 8 साल से 81 साल तक के लोग इस साइकिलिंग कैंपेन में जुड़े हुए। आज शहर भर में ये आह्वान करते हुए हम पूरे साइकिलिंग संडे ग्रुप के लोगों को जागरूक करने के लिए निकले हैं।
आज साइकिलिंग संडे के 300 वीक पूरे हो रहे हैं, उसके लिए पहले तो सबसे बधाई है सभी ग्रुप के जितने भी मेंबर्स हैं और जितने लोगों के सहयोग से आज ग्रुप 300 वीक तक पहुंचा है, उसके लिए सभी का धन्यवाद। इसकी शुरुआत हुई थी लगभग 18 जून 2017 से, जो कि नींव रखी थी मंजू गटरे मैडम श्री और रवि सपाटे जी ने। आज वो रथ हमारा 300 वीक तक के बहुत ही अच्छे तरीके से चल रहा है और आगे भी काफ़ी वीक तक चलते रहेगा। अब इसमें हम लोग साइकिलिंग द्वारा एक समाज में छोटा मैसेज देना चाहते हैं कि जिससे लोग कहीं ना कहीं कुछ टाइम अपने सेहत के लिए बोलो या पर्यावरण के लिए साइकिल चलाएं, जिससे कि एक समाज में एक अच्छी नींव बने कि नहीं भाई पेट्रोल आज महंगा होते जा रहा है, कहीं ना कहीं सेहत भी लोगों के लिए मायने रख रही है। कोविड जैसे कई सारी परेशानियां आई जिसमें लोगों ने साइकिल का सहारा लिया है और साइकिल से सेहत में कहीं ना कहीं फ़र्क पड़ा है। तो हम यही चाहेंगे, सभी से एक निवेदन करेंगे कि नहीं, साइकिल चलाइए और सेहत बनाइए। धन्यवाद।
काय सांगणार सायकल संडे?
सायकल संडे ग्रुपला आता 300 वीक हे पूर्ण कंप्लीट झाले आहे आणि मी जुळली आहे, तर जास्ती वीक नाही झाले म्हणा. तरी पण मी हा सांगणं चाहते की जरी तुम्ही मार्केटला जाता, बाजारात जाता, काही आपल्या दिनचर्याचे जे सामान वगैरे घ्यायला जाता, गाडी न काढता तुम्ही सायकलने जात जा. आणि जर तुम्हाला योगा, मी माझी सांगते, मी योगाला गार्डनमध्ये जाते तर मी रोज सायकलिंग करतच जाते. आणि मला पण संध्याकाळी असं वाटते की नाही, मला असं मैत्रिणीकडे जायचं आहे, कुठे जायचं आहे, तर मी सायकलचाच सहारा घेते.
काय सायकलिंगचे फायदे काय आहे?
आणि सायकलिंगचे फायदे म्हणजे गुडघे वगैरे नाही दुखत आणि तुमच्या बॉडी सर्क्युलेशन पूर्ण होते आणि तुमचा योगा पण होते. तुम्हाला योगा करण्याची काही गरज नाही पडत. आणि सायकलिंगमध्ये जेवढा योगा आहे, सेहत छुपली आहे तुमची, तर तुम्ही सायकलिंग करत जा आणि सेहत पण तुमची छान राहील आणि हा पर्यावरण पण छान राहील. आणि आपल्या माध्यमातून जर कोणा सायकल चालवण्याचा प्रोत्साहित होत असेल तर तो पण त्यांना भेटतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.